खूप यातायात करून फायनली मी नाच ग घुमा सिनेमा पाहिला. परेश मोकाशी आपल्याला सहसा निराश करत नाही, या सिनेमातही केलेलं नाहीये. आता मी नाचानाच करून हा सिनेमा कसा पाहिला त्याची पण एक गंमत आहे. त्यामुळे व्हिडिओ मी हे सगळी स्टोरी, सिनेमाचा विषय सगळं सांगितल्यानंतर सगळ्यात शेवटी ती गोष्ट सांगतो, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, गंमत आहे आणि विचार करायला लावणारी गोष्ट आहे. तर सगळ्यात आधी सिनेमाविषयी, सिनेमा अतिशय चांगला आहे. सिनेमाला मुख्य म्हणजे कथा आहे. आम्हाला फिल्म मेकिंगमध्ये जे शिकवलं होतं की सुरुवातीला कथा लागते, कथा माणसांची लागते, कथेमध्ये संघर्ष लागतो, कथा पुढं घेऊन जाणाऱ्या आणि तो पुढं घेऊन जाताना त्याच्यामध्ये अडकाठी करणाऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये लागतात. हे सगळं चांगलं आहे. विषय खूप चांगला निवडला आहे. त्याची कथा सांगताना कथा थोडीशी पसरट आहे, रादर सपाट आहे. पटकथा त्याच पद्धतीनं आहे, थोडी अजून चांगली होऊ शकली असती, बट that's okay. Cinema वेगळ्या विषयावर बोलतो, आपल्याच आजूबाजूच्या गोष्टीवर, पण आपलं लक्ष न गेलेल्या गोष्टीवर बोलतो. तर हे सगळं आपल्यापर्यंत तो परिणामकारक पद्धतीनं पोहोचवण्यासाठी लेखक, दिग्दर्शक, कथाकार, अभिनेते, संगीतकार, संकलक हे सगळे लोक जे काय हे घटक असतात, हे घटकांनी काम करणं गरजेचं असतं. ते परफेक्ट आपापलं काम चोखपणे केल्यामुळं नाच ग घुमा हा सिनेमा अतिशय चांगला परिणाम देतो, यात काहीच शंका नाहीये. नक्की चांगला आहे. काही रिव्ह्यूज असेही आहेत की सिनेमा खूप असा कंटाळवाणा पटकथा आहे वगैरे, पण समहाऊ मला तो आवडला, त्यामुळे मला जे वाटलं ते मी तुम्हाला सांगतोय. तर ओव्हरऑल मनोरंजक आहे. मनोरंजनाबरोबर काही गोष्टी आपल्याला तो शिकवतो, काही गोष्टी सांगतो, विचार करायला लावतो, जी आजच्या सिनेमाची गरज असते. सिनेमाची कथा सोपी आहे, साधी आहे. आनंद, राणी आणि त्यांची मुलगी चिकू, सायली शाळेत जाते, ती 6 वर्षांची मुलगी आहे. छान शहरी मध्यमवर्गीय कुटुंब, त्यांच्याकडे कामाला आशाताई येतात. राणी वर्किंग वुमन आहे, तिचे तिचे ऑफिसमधले बँकेतले प्रॉब्लेम्स आहेत. या सगळ्यात ओढाताण होऊन एका पॉइंटला राग येऊन राणी आशाताईंना कामावरून काढून टाकते. राणीची परवड होते, तिच्या लक्षात येतं आपली चूक, पुढं काही करून ती त्यांना परत घेते, परत बोलावते. सगळं छान चाललंय, सगळं छान चाललेलं असताना पुन्हा एकदा असा काही प्रसंग घडतो की ती अक्षरशः हाताला धरून अपमान करून त्यांना घरातून हाकलून देते. आता आशाताई परत यायला तयार नाहीत, राणी त्यांना परत बोलवायला तयार नाही. दोघींनाही माहिती आहे की आपल्याला एकमेकांवाचून नाही जमणार आहे, तरी सुद्धा दोघीही आता नाही परत जायला तयार आहेत. आता ह्याच्यातून काय मार्ग काढायचा आणि काय काय घडायचं, हे सगळ्या अपेक्षित गोष्टी आहेत ज्या ठराविक वळणावळणानं आपल्यापर्यंत येतात. म्हणूनच हा गंभीर विषय सांगायला लेखक परेश मोकाशी, मधुगंधा कुलकर्णी हे दोघं विनोदाचा आधार घेतात. विनोदी पद्धतीनं हा विषय आपल्यासमोर मांडतात. ही कथा विनोदी करून सांगतात आपल्याला. बरं, हा विनोद खूप आचरट नाहीये, छान विनोद आहे, नर्म विनोद आहे.
पण हा विनोद सांगताना संवादाची जी गरज असती, काही वेळेला प्रसंगातून विनोद घडतात, काही वेळेला शब्दातून घडतात. शब्दातून विनोद घडताना तिथं गडबड होती, कारण शाब्दिक कोट्या इतक्या आहेत, त्यांचा जर मोह टाळता आला असता तर फार बरं झालं असतं. ऑलरेडी आपण सध्या शाब्दिक कोट्या खूप ऐकतोय, कारण वेगवेगळ्या माध्यमातनं वेगवेगळे कॉमेडी शोज चाललेले असतात, जोक्स येतात, रील्स येतात, त्याच्यात काही ना काहीतरी शाब्दिक कोट्याच असतात. तर त्या शाब्दिक कोट्या टाळता आल्या असता तर खूप बरं झालं असतं. त्यामुळे तेवढं एक गोष्ट आहे. मगाशी म्हटलं तसं पटकथा जो असते, पटकथा म्हणजे वेगवेगळे प्रसंग आपल्यासमोर बांधून ती कथा आपल्याला पेश केलेली असते. तिथं थोडंसं सपाट झाले, चढ उतार जे आवश्यक असतात ते येत नाहीत. त्याचं कारण लेखकांची चूक नाही आहे, ती कथाच तशी आहे. तर ठराविक वळणं आहेत, तेवढीच येणार आहेत, तेवढीच येणार आहेत, त्याच वेळानंतर येणार आहेत. फक्त ती ज्या पद्धतीने या लोकांनी सांगितले त्याच्यामुळे मजा येते. आणि ही सगळ्यात महत्वाची मजा येते ना ती त्यातल्या अभिनेत्यांनी केलेल्या गमतीमुळे. सगळे अभिनेते आपापल्या व्यक्तिरेखेत इतके फिट आहेत की आपल्याला वाटतं हे याच्यासाठीच बनलेत, इतके मस्त आहेत. अगदी छोटे छोटे कलाकार, नॉर्मली असं होतं की छोटा कलाकार आहे म्हटल्यावर त्याला फार महत्त्व दिलं जात नाही, पण छोटा छोटा कलाकार, कुठे वॉचमन आहे, कुठे झोपडपट्टीत भांडण चाललंय, कुठे झोपडपट्टीतली शेजारीण आहे, कुठे बँकेत काम करणारे लोक आहेत, बँकेच्या बाहेरचे कोणी आहेत, इतक्या छोट्या छोट्या व्यक्तिरेखा आहेत. त्या व्यक्तिरेखा खूप पद्धतशीरपणे आणि परफेक्ट जमल्यात. म्हणजे अभिनेते मस्त निवड केले, पात्र योजना म्हणतो आपण, खूप चांगल्या पद्धतीने आहे. जे शहरी मध्यमवर्गीय पुरुष आहे त्या पुरुषाच्या व्यक्तिरेखेत हा सारंग साठे हा खूप मस्त पर्याय आहे, खूप परफेक्ट एकदम सेट होतो त्याच्यामध्ये तो. काही वेळेला जे लोक भाडिपाचे शोज बघतात त्यांना ते लक्षात येईल की ह्याची ही हतबलता आहे ना, त्याची असहाय्यता आहे, ती कधी कधी येते, ती बबूची वगैरे जी हतबलता आहे ती त्यातनं येते केव्हा केव्हा, त्या रोल या रोलमध्ये सुद्धा दिसते, आनंदच्या रोलमध्ये, बट that's okay, हे होऊ शकतं, कारण शेवटी तोच अभिनेता आहे आणि त्याच पद्धतीचे रिॲक्शन्स त्याला करायला लागतात तिथे. काही प्रसंग असे येतात तर त्या गोष्टी होतात. त्याच्यानंतर जी छोटी मुलगी आहे मायरा वायकुळ, ती चिकूचे रोल करते, ती आगाऊ नाही वाटत, पोरगी ना खूप गोड आहे, मस्त मजा येते. त्यानंतर आपल्या सुकन्या मोने आहेत, शर्मिष्ठा राऊत आहेत, त्याच्यानंतर सुप्रिया पाठारे वगैरे हे जे माहितीची लोकं, आणि इतर मला काही पात्र त्यातली माहीत नाही, जे बँक मॅनेजर झालेत वगैरे त्यांची नावं नाही माहिती मला, पण मस्त आहेत ते लोकं सुद्धा, खूप मस्त आहेत, एकदम पद्धतशीर काम केले त्यांनी, परफेक्ट काम करून घेतले लोकांकडनं, आणि छोट्या छोट्या रोलमध्ये ती मजा आणतात ती लोकं. खरा सिनेमा आहे ना तो दोघींचा आहे, मुक्ता बर्वे आणि नम्रता संभेराव. या दोघी जणी म्हणजे त्यांना माहिती आहे, एक तर मुक्ता बर्वेचा खूप दिवसात सिनेमा नाही आलेला, तिची इमेज जी होती त्यातनं तिला बाहेर पडायची संधी होती. नम्रता संभेरावचं सेम आहे, हिची कॉमिक आणि याची इमेज आहे ह्यातनं बाहेर पडायची संधी होती, अभिनेत्री दाखवायची संधी होती. मुक्ता बर्वेनं तर तसे खूप वेळा अभिनेत्री दाखवली आहे तिच्यातली, हिच्यासाठी ही संधी होती. दोघींनी आपापली स्टाईल इतकी मस्त पकडली आहे, असं वाटत राहतं हे अरे आपल्या घरात तर असं नाहीये, शेजारच्या घरात आपण कुठेतरी बघितलं या लोकांना.
आपल्या सोसायटीत पाहिलंय कुठेतरी? अक्षरशः आजूबाजूच्या व्यक्तिरेखा आपल्याला सहज सापडाव्यात, सहज भेटाव्यात, इतक्या दोघी त्या आपल्याशीच संवाद साधतात असं वाटत असतं. हे सगळं आपल्यासाठी चाललंय. ह्या दोघी इतक्या सुंदर काम करतात. मजा येते, खूप मजा येते. दोघींनी अगदी छोट्या छोट्या एक्सप्रेशन्स ज्या दाखवल्यात ना, बस कमाल आहे. आता मुक्ता बर्वेचं ग्लॅमर जास्त असल्यामुळे ऑब्व्हियसली तिला 2-3 मोनोलॉग्स मिळालेत आणि ते मोनोलॉग्स तिनं तोडलेत. मस्त आहे. That was quite expected की ते होणार होतं आणि ते तसंच तिनं केलंय. नम्रता संभेरावनी त्या डायलॉग्सपेक्षा, बरं तिची ती बोलायची पद्धत आहे ना, ती साधारण आपण केव्हा पाहिली होती ते व्हेंटिलेटरमध्ये साधारण तसं आहे. ती अगदी कोकणी होती, इथे ती तशी कोकणी नाही, पण हास्य जत्रामध्ये काही कॅरेक्टर्स तशीच प्ले करते. पण इथं तिला ते इमोट करायची संधी मिळाली, बारीक सारीक एक्सप्रेशन्स दाखवायची संधी मिळाली आणि ती तिनं सोडलेलं नाही. फुल कॅपिटलाइज केली, अक्षरशः तुटून पडली. मस्त केलंय काम दोघींनी पण. एकदम छोट्या छोट्या एक एक शॉटच्या प्रसंगामध्ये काही काही लोक येऊन जातात. ललित प्रभाकर, कविता लाड, परेश मोकाशी, मजा येते. शेवटी swapnil joshi येतो आणि गाण्यात प्राजक्ता माळी. सो ओव्हरऑल चांगला सिनेमा केलाय. आता आहे हा सिनेमा कामवाली आणि घरची वर्किंग वुमन यांच्या नात्यावर. घरातली स्त्री बाहेर पडते ते स्वीकारतोय आपण, ते स्वीकारतानाही पुरुष लोक, एस्पेशली आपल्यासारखे पुरुष लोक, आपली जबाबदारी पाहत असाल पुरुष तर आपली जबाबदारी, काही गोष्टीत आपणही कमी पडतो, आपण खूप गोष्टी गृहीत धरून चालतो. पण या दोघींना एकमेकींशी जमवून घ्यावं लागतं. या दोघींना एकमेकींची तक्रारी असतील तर आपली बायको आपल्याला सांगते तक्रारी आणि आपण झाल तू बघ ना असं म्हणून रिकामं होतो. तिचं काय प्रॉब्लेम्स आहेत, हिचे काय प्रॉब्लेम्स आहेत, हे आपण कधी विचारच करत नाही ना. ती काम करणारी स्त्री विचार करते, कारण ती तिला पगार देत असते. त्यामुळे ही जी रिसिव्हिंग एंडला असते, मग ही कशी रिटॅलिएट करेल, ही कशी प्रतिकार करेल, ती तिच्या पद्धतीनं करते, ती दांडी मारते. पण दांडी मारण्यामागची काहीतरी कारण असेल ते आपण समजून न घेता आपण ओरडतो किंवा खाडा धरतो. आपल्याही ऑफिसमध्ये तेच होतं, आपणही थापा मारतो, आपणही एखादी काम झालं नसेल तर काहीतरी थापा मारतो, कधी हाफ डे टाकून रिकामे होतो. आपणही हेच करत असतो. आता आपल्याला काय लीव्ज वगैरे असतात, त्याच्यामुळे आपल्या त्याच्यामध्ये जातात, पगार कट होत नाही, पण त्यांचं मात्र तसं होतं. तर ह्या गोष्टीच आहेत, या बारीक सारीक गोष्टी असतात आयुष्यातल्या. एकमेकांशी काइंड ऑफ सहजीवन असतं हे, कारण एकमेकांबरोबर अनेक वर्ष हे एकत्र असतात आणि एकमेकांच्या सहकार्यांनाच यांची घरं चाललेली असतात. त्यामुळे या गोष्टी जर समजून घेतल्या तर खूप छान होईल असा हा सिनेमा सांगतो. मी नाच ग घुमा जी नाचू शकत नाही अनेक कारणांनी, जर एकमेकांच्या सहकार्यानं या घुमांना समजून घेतलं आपण तर या घरोघरच्या घुमा एकमेकांच्या सहकार्यानं आनंदानं नाचू शकतील, असा हा सिनेमा सांगतो. आता माझं काय झालं, माझी काय नाचानाच झाली ते पण सांगतो. पुण्यामध्ये सगळ्यात जास्ती वेळा मराठी सिनेमा दाखवला जातो, जास्ती थिएटर्समध्ये दाखवला जातो, त्या पुण्यामध्ये मला हा सिनेमा बघण्यासाठी इतकी यातायात करावी लागली, ते सुद्धा महाराष्ट्र दिनाच्या दुसऱ्या दिवशी, सिनेमा रिलीज झाल्याच्या फक्त दुसऱ्या दिवशी.
आम्हाला जेव्हा लक्षात आलं की आपली मीटिंग कॅन्सल झाली, आपण शनिवारच्या ठिकाणी आजच बघू शकतो सिनेमा. आम्ही चेक केलं, राहुल टॉकीजला आहे. आम्ही बुकिंग नाही केलं, म्हटलं आहे सीट शिल्लक, जाऊया. 5 प्रेक्षक होते, नंतर 2 आले, 7 झाले. यांनी सांगितलं 20 आल्याशिवाय आम्ही काय सुरू करणार नाही. चेक केलं, जवळच आर डेक्कनला आहे 1 वाजता. पटकन गाडी काढली, तिकडं गेलो आर डेक्कन. आर डेक्कनला पोचलो तर तिथलं एस्केलेटर्स बंद, एलिव्हेटर्स बंद. बहुतेक म्हटलं 20 गेले, ठीक आहे. वरती गेलो, थिएटरमध्ये सांगितलं आज 20 गेले. म्हटलं गुरुवार आहे, 20 गेले बरोबर आहे. जनरेटर नाही, तो बंद आहे, तो मॉलचा आहे जनरेटर, आम्ही काय करू शकत नाही. थिएटर मालक असं सांगतो, ज्यांनी सिनेमा दाखवणं विजेवर अवलंबून असतं, की जनरेटर मॉलचा आहे. त्यामुळे आम्ही तिथेही बघू शकलो नाही. पटकन चेक केलं, city pride Kothrud, Marathi सिनेमांची पंढरी. कसं बसं करत पोचलो, 5 मिनिटं उशीरच झाला. वरती गेलो, राहुलच्या दुपटीपेक्षा जास्त तिकीट होतं. अर्थात मल्टिप्लेक्स आहे, सगळं मान्य केलं. आतमध्ये गेल्यानंतर सिनेमा बघतोय आम्ही, पहिलंच दिसल्यानंतर आता आम्ही फिल्म आणि या सगळ्याशी संबंधित असल्यामुळं पटकन लक्षात येतं की चौकोन जो असतो, रेक्टँगल दिसतो जसं तो आयत, तो आयत नव्हता, तो असा दिसणं अपेक्षित आहे ना, 2 पॅरलल लाईन्स, त्याच्याऐवजी ते असं झालं होतं. स्क्रीन तेवढीच होती, दोन्ही बाजूंनी एकतर 3-3 फूट जागा सुटली होती आणि असं झालं होतं. इंटरव्हलमध्ये गेलो, त्यांना सांगितलंय प्रोजेक्शन चुकलंय, काहीतरी करा. काही केलं नाही त्यांनी, माझ्यासमोर फक्त नाटक केलं फोन करायचं वॉकी टॉकीवरनं, काही केलं नाही, आहे असंच. पण शेवटपर्यंत असा सिनेमा बघितला. बघायला बसलेल्या कुणाच्याही लक्षात आलं असेल असं मला वाटत नाही, आणि आलं असेल तरी त्यांनी सांगितलं नाही. आपण का करतो असं? म्हणजे मराठी सिनेमा एकतर चालत नाही, बरं हा चांगला सिनेमा आहे भाऊ, लोक येत आहेत थिएटरमध्ये बघायला, तर तुमच्याकडं तुम्ही ते लावत नाही व्यवस्थित, तुम्ही पैसे घेता त्याचे व्यवस्थित. निर्माते दिग्दर्शक सिनेमा चांगला लागला असेल या भावनेनं, या निर्धास्तपणे ते बसलेले असतात, चला चांगलं कलेक्शन झाले. पण कलेक्शन होतं जे बघणारा प्रेक्षक आहे याचा कुठं ना कुठे ते त्यांच्यावर याचा परिणाम होत असतो, जे चांगलं दिसत नाही. मागच्या वेळी सावरकर सिनेमा बघितला, तिथं प्रोजेक्शनचा ब्राईटनेस कमी होता, ल्युमिनन्स कमी होता. आज हा इश्यू, म्हणजे हे चाललंय काय? तुम्ही इतकं का गृहीत धरताय प्रेक्षकांना? मग प्रेक्षक का जाईल तिथं बघायला? तो आपला घरी येईल तेव्हा OTTवर बघेल, नाहीतर टीव्हीवर बघेल. तर ही गोष्ट बदलायची असेल तर आपण जेव्हा नेक्स्ट टाइम जाऊ तेव्हा प्लीज बघा की हे सगळं व्यवस्थित आहे ना, नसेल तर त्यांना सांगा, करतात ते आणि त्यांनी करायलाच पाहिजे, कारण ते आपल्याकडनं पैसे घेतात. तर ओव्हरऑल ही माझी नाचानाच झाली, पण आमच्या घरची घुमा मात्र हे बघून खुश झाली सिनेमा, त्याच्यामुळे तुमच्या पण घरची नक्की खुश होईल. त्यामुळे सिनेमा जाऊन बघा लवकरात लवकर थिएटरला. It's a good movie.